मराठा आरक्षणाच्या बाबतीत कुणबी नोंदी सापडल्यासाठी सगळे सोयरे यांच्या समावेशाबाबतीत अधिसूचना महाराष्ट्र शासनाने काढल्याने श्री मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आलंय. म्हणून श्री मनोज जरांगे पाटील व मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस व अजितदादा पवार, महाराष्ट्र शासनाच्या सर्व प्रतिनिधींचे आभार. श्री जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण ही मागणी केली होती. त्याप्रमाणे ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत अशा चोपन्न लाख बांधवांना व नवीन अधिसूचनेप्रमाणे त्यांच्या सगळे सोयऱ्यांना आरक्षणाचा लाभ होणार आहे. या निर्णयामुळे कोट्यावधी मराठा बांधवांचा फायदा होणार आहे. यामुळे मराठा समाजातील मुले आर्थिक परिस्थितीमुळे जे शिक्षणापासून वंचित राहत होते त्या मुलांना शैक्षणिक सवलती मिळणार आहेत. उर्वरित मराठा बांधवांच्या आरक्षणाच्या बाबतीत शासन कटिबद्ध असून सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह पिटिशनमधून ते आरक्षण टिकवण्याची हमी युती शासनाने घेतलेली आहे. यासाठी योग्य ते आव्हान व युक्तिवाद लवकरच कोर्टासमोर सादर केला जाणार आहे. आता मराठा समाजाने आरक्षणाची लढाई जिंकलेली आहे. यामध्ये प्रत्यक्ष सामील झालेल्या सर्व बांधवांचं देखील अभिनंदन. विविध समाज बांधवांनी या लढ्यात मराठा समाजाच्या मागे ठामपणे उभे राहण्याची भूमिका घेतली, त्यांनाही धन्यवाद. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी राबणाऱ्या सर्व बांधवांचेही आभार. राज्यातील सामाजिक सलोखा यापुढेही असाच कायम राहावा. पुन्हा एकदा सर्व मराठा बांधवांचे खूप खूप अभिनंदन. खासदार श्री संजय काका पाटील, पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.